तर चला मग आपण बघूया. बघा आज आम्ही मार्केटला गेलतो तर आम्ही आज काय आणला हे बघा, हे बघा, हे बघा आम्ही एक छोटीशी वस्तू आणला, ते बघणार आहोत आपण. याच्यामध्ये नवीन मॉडेल आहे. याच्यामध्ये रेग्युलर मिक्सरमध्ये तर आपण तीनच भांडे राहतात, पण ह्या मिक्सरमध्ये काहीतरी नवीन आपल्याला बघायचे. एक असं फ्री त्याच्यावर दिलेलं आहे, ते काय आहे ते आपण हे खोलल्याच्या नंतर बघू. हे बघा, मोठे मोठे मिक्सर लय मोठा आहे रे बाबा. हे पहा, हे हे बघा, हे पहा, सर्वात छोटं भांडं आहे. हे पहा, असे किती प्रत्येक मिक्सरला तीनच भांडे येते. तर आता हे न्यू मॉडेल असल्यामुळं चार आले. हे बघा, हे बघा, एकदम छान. हे बघा, आहे की नाही छान. हे बघा, हा एक नंबर, हा एक नंबरचा, हे दोन नंबर, हे तीन नंबर आणि हे चार नंबर. हे बघा, हे बघा, हे पहा. हे आता उन्हाळा चालू झालेला आहे, ह्याच्यामध्ये कोणत्याही फळाचा आपण ज्यूस करू शकतो. आता रसाळी येले, आंब्याचा रससुद्धा आपण करू शकतो पोळीसोबत खायला. हे बघा, आणि क्वालिटी बी ह्याची छान आहे, एकदम मजबूत आहे. हे बघा, हा जो आहे ते आपला रेग्युलरचा आहे छोटा. हे बघा, ह्याची पण क्वालिटी बघा किती सुंदर आहे बघा आणि एकदम मजबूत. हे पहा, हे असे हे चार भांडे आलेले आहेत मिक्सरचे. हे बघा, हे असे पूर्ण चार, हे चार भांडे आलेले आहेत. हा पूर्ण आपल्या हा आहे mixer. हे पहा, असं न्यू मॉडेल आहे याचं, एकदम छान क्वालिटी आहे याची. ह्याच्यासोबत हे तीन, प्रत्येक मिक्सरला तीन येतात, पण ह्याच्यावर एक आता हे न्यू असल्यामुळं हे बघा, हे ह्याच्यावर एक फ्री आलेलं आहे. तर आम्ही आणला हे mixer, तुम्ही पण आणा आणि यूज करा बघा. तर कमेंटमध्ये सांगा नक्की तुम्हाला कसं वाटलं आमचं mixer ते.